ताण लागली तर कुठे नदी नाला असेल तर आपण ओकतो, तिथे पाणी आहे पण वर पडदा आहे. काय आहे? वर पडदा आहे. ते म्हणतात पाणी आहे पण घाण आहे. दुसरा म्हणतो अरे घाण आहे पण मग ती घाण बाजूला करून पाय ना, चांगला असेल तर पे. मग तो खाली उतरतो आणि पाहतो घाण बाजूला केली का पाणी चांगलंच आहे. तसं या जगाचं आवरण बाजूला केलं, जगाचा भेद बाजूला केला, जगाचं कल्पना बाजूला केली तर देवच आहे. मग कल्पनेने आणलेला आहे, गाडलेला आहे. काय करावं लागेल आपल्याला? आपलं स्वरूप पाहायचं असेल, जगामध्ये आपण केवढे आहोत, आपल्यापुरतं आहोत का जगभर आहोत? हा अनुभव कोणाचा आहे? आपला नसावा का? इकडे काय सांगितलंय? सर्वांच्या हृदय देशी. 15 वाजे 15 श्लोक. सर्वांच्या एरवी एरवी सर्वांच्या हृदय देशी अशी भाषा आहे ना? हो, एरवी सर्वांच्या हृदय देशी मी अमुक आहे. जी बुद्धी स्फुरण वावते ती वस्तू मी आहे. मग माझ्या पुरती का सगळ्यामधली? माझ्या पुरती? माझ्या पुरता बोध आहे हा? हा हा निर्णय माझ्या पुरता आहे, ती म्हणून माझ्या पुरती आहे. आपल्या सगळ्यांच्या तीच अवस्था आहे. एका पिंडात आहे तीच ब्रह्मांडात आहे, ब्रह्मांडात आहे तीच पिंडात आहे. पिंडी जे स्थिती ब्रह्मांडी पसरा, हरिवीन सारा, मग देवा विन सारा व्यर्थ भ्रम. आता आपण भ्रमात आहोत का भ्रम टाकून आहोत? सांगा ना, आपण भ्रम टाकून आहोत का भ्रमात आहोत? साधूने आपला बोध केलाय ना, मग भ्रम केल्याची लक्षणं नको? हा, नको नको. आपण देव आहोत का व्यापारी आहोत का नावरूप आहोत? दिसतंय ते आहोत. हा, का ज्याच्यामुळे दिसतं ते आहोत? किती सोपं आहे. ऐकायला येते ना? याच्यात आहे ना, पण पाहायला मिळतंय का नाही ना? पण नाही का आहे तसंच ना, तसंच तसंच तसंच. हा, दिसतंय पण त्याला दिसण्याकरता जी योजना आहे, योजनेमुळे दिसतंय. ते ना आपण वेगळा आहो का मग? मला सांगा ना, यातला आवाज आणि हे वेगळा आहे का? हे नसेल तर आवाज येईल का? पण त्यामधलं ते नसेल तर याच्यातून आवाज येईल का? आता याचा जाऊ दे हो, हे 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 बोंबलं हे हे नसेल तर आवाज येईल का? येईल नाही येणार. हा, पण ते नसेल तर यातून आवाज निघेल का?
आपण नेहमी सांगतो ना, ते कोणता विचार, कोणता आनंद, कोणतं ज्ञान? मला वाटतं आहे चौथा अध्याय, 34 श्लोक आहे ना?
164. 64.
34 श्लोक आहे ना? हा, बरोबर आहे ना?
64.
तत्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेशंती ज्ञान ज्ञानी तत्वदर्शिन्या ते ज्ञान. ते ते म्हणजे कुठलं? आता हे म्हणलं तर काय चुकलं का? हं? आता इथं जर साधूने शिकवलंय, तिकडे बोध करायचं काही काम आहे का? पण ते आम्हाला हे शिकवेल नाही म्हणून एक तर काय होतो केला पाहिजे. डॉक्टरला विचारला का हो आमचा पेशंट वाचेल का? मी त्यांनी साथ दिली तर मग याला काय झालं? याच्यात तो नाही का? याने साथ दिली तर होईल असं का म्हणत नाही? यालाच माहीत नाही याच्यातही आहे. एवढं सोपं आहे, एवढं सोपं आहे. आपल्यातच आपण आहोत पण कळत नाही. आपल्याला दर्शन घ्यायचं कुठं चाललो, कुठे जातो भाऊ दर्शनाला? तेव्हा दर्शन घ्यायला कुठं चाललो? हां का नाही आता मला मी त्यांच्याकडे बसलो होतो ते जा आपण बुवा मला म्हणे मी पंढरपूरला चाललो, माझी वारी दर्शनाला. म्हणतो बरं आहे, तुम्ही भाग्यवान आहात नाही का, भाग्यवान आहात. आणि त्यांच्याकडे चांगले विचार बी आहेत. काय दर्शनाला चालले. आता एवढं जर म्हणलं तर तो दर्शन तुमच्या जवळच तुम्ही दर्शन घ्यायचं तर तिकडे जायचं. प्रत्येक गोष्ट तर पाहिजे कोणापाशी काही बोलून चालत नाही, पण आपल्या माणसाकडे बोलायचं का? दर्शन आपलं आता कुठं असावं? पाहावे आपणाशी आपण, त्या नाव दर्शन, त्या नाव ज्ञान. ही समजूत आहे आणि ही समजूत करण्यासाठी आपण आलेलो आहे. साधू संगत कशासाठी? ही समजूत गैरसमजूत झालेली आहे, ती समजूत समजण्यासाठी आहे. आणि समजूत होऊन आपल्यातच आपण राहायचं. कुठे जायचंय? हा, कुठे जायचंय? मग आपल्याच जर आपण आहोत, हे सगळं काय आहे? आपणच आहोत का वेगळे आहोत? आणि ही एकीकरण होण्यासाठी हा विचार पाहिजे. आणि या विचाराने झालं तर कुठे एकमेकाचा दुवा होईल का? भ्रम तयार होईल का? किंतु तयार होईल का? तो वेगळा, मी वेगळा, कोण वेगळा? लटक्या बाजूने पाहिलं तर वेगळा दिसेल, पण खऱ्या बाजूने पाहिलं तर खरा तो एकच धर्म, खरा तो एकच धर्म आहे सगळ्यांचा. जगामध्ये प्रेमाने राहावं, प्रेमाने वागावं. याच्याकरता भगवंत माझा अर्जुना हे सगळं मीच नटलेलं आहे, हे मीच आहे, माझाच विस्तार आहे, मला सोडून काहीच नाही. आता माझा जर विस्तार आहे तर पुन्हा कोणाचा असेल?
त्या विस्ताराला मूळ कोणाचं असेल? विस्तार होण्यासाठी बी कोणती असेल? वेगळी कुठली असेल? हा, मूळ म्हणजे बीज आहे का नाही? ते बीजच आणि मूळ रूपाने आणि त्याला पालवी फांद्या फुटलेल्या आहेत. आपण नेहमी पुरावर येऊन सांगतो ना, हां, त्याचा वेल गेला, त्याचा वेल गेला, त्याचा वेल गेला कुठे? गगनावरी. कोणाचा? कोणाचा? मोगऱ्याचा. आता त्या मोगऱ्याचा का ह्या मोगऱ्याचा?
या मोगऱ्याचा.
साधूच्या विचाराला पाहिजे या मोगऱ्याचा, त्या मोगऱ्याचा नाही, या मोगऱ्याचा. हा, फुले वेचिताची बार कळियाची आला. आता हे आनंदाच्या लहरीवर हे कळियाची नाही आला का तर ते अजून म्हणतो ते. आणि हे आता जो आनंद आपल्याला होतोय, जे भाव तयार होतात त्या भावापोटी आपल्याला आनंदाच्या लहरी येतात, अनुभव येतो आणि अनुभवाने बोलतो काय. आणि तो सद्गत अवस्थेत गेला तर मग त्याला बोधाचा निर्णय करतो. हा, कधी? जेव्हा प्रेमाचा आणि भाव तयार होतो, प्रेमभाव. अष्टभाव तर सगळ्यालाच होतात, पण प्रेमभावाच्या लहरी आल्या पाहिजे. हा, तरच बोध कसला म्हणून समजायचं आहे. हा, का नको? आनंदाच्या लाटा उसळायला नको, आनंद व्हायला नको, हा, झटके बसायला नको, हा, करंट लागायला नको. हा, त्याच्याबद्दल तर आठवण झाली तर सगळ्या अंगाला शेर यायला नको. हा, आपल्या आपल्याला सापडल्यावर आनंद व्हायला नको. या ज्या गोष्टी आहेत कुठे व्हायला पाहिजे, कधी व्हायला पाहिजे? आत्ता आणि लगेच. काळवेळ चालणार नाही. काळवेळ तर आपल्या आयुष्यात निघत चाललेले आहे. रोज आपण ऐकतो, आयुष्यात जात आहे काळ जपत आहे, पाठीमागे काळ लागलेला आहे.
पहा.
हा काळ जर आपल्या पाठीमागे येऊच द्यायचं नाही, काय करावं लागेल? हा, चिंतन करावं लागेल. काळ सारावा काय करावं लागेल?
चिंतने.
साधूच्या विचाराची आठवण करीत राहिलं बसलं पाहिजे, म्हणजे चिंतन. साधूच्या विचाराची आठवण म्हणजे चिंतन. साधूच्या आठवणीत राहिला तर काळ येईल का जवळ? काळ सारावा चिंतने. एका स्थान, एका स्थानावर राहावं आणि गंगा स्नान तीच करावं, दुसरी गंगाच नाही. एवढ्याच गंगेमध्ये स्नान करायचं आपल्याला आणि तोच आनंद लुटायचा. आता दुसरी गंगा आहेच का हो? नाही, काही म्हणतात नाही मी त्या तीर्थात आंघोळ केलं, काही म्हणतात त्याही तीर्थात आंघोळ केलं, काही म्हणतात त्याही तीर्थात आंघोळ केलं. तीर्थ एकच आहे का अनेक आहे?
एकच.
मला काही कळेना. तीर्थ जर पाहिलं तर हा एकच स्थान गंगा स्नान बस.
हा, एकच दान गंगा स्नान, एकच ज्ञान झालं, बस काम झालं. एकदाच पंढरपूरला गेलं काम झालं, एकदा देव भेटला काम झालं. हा, रोज देवाला भेटायला जायचं, भेटला तरी. हा, असं आहे? नाही नाही नाही. आपला अनुभव काय? मला भूक लागली, मला भूक लागली तेव्हाच जेवायचं आहे. भूक झाली तरी मला जेवायचं आहे म्हणा, हो बरोबर आहे का? चुकीचं आहे. तसंच समजलं ना, मग मला अजून कळायचंय, मला अजून समजायचंय, काय कुठं काय समजायचं. आता आपण जर आपल्याजवळ सापडलो तर सापडला आपल्या ठाई नंदाच्या राणी, आपण आपल्याजवळ सापडलो. कुठे जायचंय का? हा, माझ्या विस्तारले पणाचे मी नावे, हे जगत नव्हे का आगवे? हे जग देव नाही का? नाही का? माझा विस्तार आणि जग वेगळा आहे का? आणि आपण आणि ते वेगळं आहे का? पुढे काय सांगतात? दृष्टांत सांगतात पटवण्यासाठी, रुजण्यासाठी, समज उमजण्यासाठी. काय सांगतात? हा, दृष्टांत सांगतात का? बीजच झाले तर काय सांगतात? बीजच तरू झाले, विस्तार पावले, बऱ्याच म्हणजे त्याचा मोठा काही वाढ झाली आणि त्यामध्ये त्याला किती पानं, किती फुलं, किती फळं, हा, ते कुठपर्यंत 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 त्याला पक्वदशा येते तोपर्यंत. पक्वदशा आली तर प्रत्येक जीव जातो आणि त्याचा स्वाद घेतो. प्रत्येक एकमेकाला सांगतो किती गोड आहे. आता तो म्हणतोय का हा म्हणतोय, ज्याला मिळाला तो म्हणतोय किती गोड आहे. मग आता लोकांनी म्हणा, आमच्या आम्ही चालू करून म्हणा आम्ही गोड आहोत बुवा, आमचं मुख घ्या बुवा, आम्हाला चांगलं म्हणा बुवा. इथं काय आहे? हां, त्या लेवलला जाणं म्हणजे काय? लोकांनी त्याचा स्वर टाकणं आणि त्याचा आनंद लुटणं, हां, या नाव लेवल गाठणं, या नाव तिथपर्यंत पोहोचणं किती सोपं आहे. हां, किती सोपं आहे. अहो, भूक लागलेली गोष्ट जर हां ज्याच्याकडे आहे त्याच्याकडे जावं का त्याच्याकडे नाही त्याच्याकडे जावं? हां, पिडलेला आहे तो 4 दिवसाचा उपास आहे, तो तिकडून येतोय. ज्याने पाहिलं हा पळतो सुटला, हा 4 दिवसाचा भुकेला, तो 8 दिवसाचा भुकेला, हा पळतो त्याच्याकडे, त्याने पाहिलं हा का पळतो म्हणून तोही पळायला लागला. दोघांची गाडी एकमेकाला धक्कात बसला, एक तो त्याच्यावर उलटा पडला, हा याच्यावर उलटा पडला. भाऊ काय रे म्हणे, मग तू का धावत होता? म्हणजे मला असं वाटलं तुझ्याकडून काही मिळेल म्हणून. अरे मला असं वाटलं तू लय पळतो, म्हणजे तुझ्याजवळ काय आहे म्हणून मला तुला 4 दिवसाचं नाही, मला 8 दिवसाचं नाही, म्हणून मी पळत होतो. तर भानच राहिला नाही, तुला येऊन धडकलो. काय झालं? हाताने बंदी झाली आणि एकमेकाला म्हणतात आता काय करायचं, काय करायचं, आता दोन्ही पिल्लेलं आहोत. मग तुरुप्ती आहे, मग तुरुप्ती कुठे होईल? तुरुप्ती कुठे होईल? तृप्ती देणारा कोण आहे? जो तृप्त आहे. आणि तृप्त अशी अवस्था जर पाहिली, एक भगवंतच आहे, दुसरा आहेच नाही कोणी. मग कोणाची गाठी व्हावी आपल्याला? मला सांगा, आता आपल्याला समाधान मिळावं, सुख मिळावं, सगळी गोष्ट आपली म्हणजे फसवणूक व्हावी असं वाटत असेल, असं दाता कोण आहे? एक भगवंत वाचून दुसरा कोणी दाखवा ना. आहे का कोणी? हा, भगवंताला सोडलं तर दुसरा कोणी आहे का? मग भगवंत आपल्याचा करायचा आहे, का करायचं आहे? तर त्याच्यासारखा श्रीमंत दाता कोणीच नाही, तोच पूर्तता देणार आहे. म्हणून त्याचा आपला संबंध पूर्वीचा आहे, पण तो मधी खंड झालेला आहे, तो जोडवायचं, तो समजून घ्यायचं, समजून त्याच्यात राहायचं. मग आता आपण श्रीमंताचे आहोत का गरिबाचे आहोत? ती फार एक दुबळ्याची मुलगी होती, दुबळ्याची मुलगी होती, सगळ्यांना माहीत आहे. दुबळ्याची मुलगी ती लोकांचं धुणं भांडं करायची, कोणाची भांडी घासायची, कोणाचं काय करायचं, आणि मग काय शिळं मिळत तर खायची, आणि फाटके तुटके कपडे घालून अशी काय. पण योग असा आला का, काय योग का कर्म कशी अनुकूल होण्याची वेळ आली तर काय होतं. आणि तो राजाचा मुलगा फिरत फिरत आला, दिसायला सुंदर होती, कपडे फाटके तुटके होते, खाण्यापिण्याची अवस्था होती, पण मुलगी सुंदर होती. त्यांनी पाहिलं अशी मुलगी जर आपल्या राजवाड्यात जर नेली तर पत्नी म्हणून तर काय होईल. आणि राजा त्याच प्रयत्नात होता, मुलाचा विवाह करायचा आहे बुवा. मुलाला सांगितलं, अरे तुझा विवाह करायचा आहे, मुली 4 ठिकाणी पाहिल्यात, त्यापैकी कोणती तुला पसंत पडेल ती पाहून ये. म्हणे हा बाबा, त्याच्या आधी मी पाहिले ती पाहून घे ना, तुम्ही पाहिल्या 4 त्या राहू द्या बाजूला, पण मी पाहिले ती तुम्ही पाहून घ्या, आणि ती मला पसंत आहे. मग त्यांनी दाखवली ती, म्हणे ती लोकांची मोलकरणीचं काम करते, तिची मुलगी आहे, गरिबाची मुलगी आहे, आणि आपण या लेवलचे आहोत, त्यांची मुलगी आपल्याकडे चालेल का? तो म्हणे जर मुलगी पसंत असेल चालायला काय फरक पडतो? पसंतीचं महत्व आहे का मुलीचं महत्व, पदवीचं महत्व आहे? पदाला कोणी मिळेल, पण तो उद्या उसरवाली फेडीत असेल तर, तो जर वितरण करीत असेल तर आणि मग शेवटी राजाने नाविलाजाने ते केलं. केल्यानंतर मग सांगा आता, तिची दरिद्री गेली का राहिली? गोष्ट सांगायची आपली एवढ्या मोठी, ती केली का नाही केली कोणी पाहिली. पण गोष्ट का सांगायची की दरिद्री अवस्थेतली मुलगी राजाने वरून नेल्यानंतर काय झालं असेल तिथं? हा का नाही? राजयाचिकांचा काय भीक मागे, आता भीक मागेल, दरिद्र राहिली, मनाची या दोघे सिद्ध पावे. आता मनाने ते श्रीमंत झाले. तसं आपण आता साधूच्या बोधाने श्रीमंत झालेलो आहे. आता आपण दरिद्रीचा विचार करत बसावं का, उद्या माझं कसं होईल, माझ्या.